DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आयोग कार्यालयाच्या भिंतीवर संविधान लिहित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र नसल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त. त्वरित बदल करण्याची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीनं विविध लोकहिताच्या मागण्यांसंदर्भात आज प्रशासनाकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. हे निवेदन उपजिल्हाधिकारी माननीय ज्योती कदम यांनी स्वीकारले. सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याच्या उद्देशाने हे निवेदन देण्यात आल्याची माहिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. आणि याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित प्रलंबित कामांबाबत दुसरे निवेदन कार्यकारी अभियंता माननीय प्रशांत लक्ष्मी शंकर खैरमोडे यांना देण्यात आले. पिंपरी चिंचवड येथे उभारण्यात येणाऱ्या निवडणूक आयोग कार्यालयाच्या भिंतीवर संविधान लिहित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र नसल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच रस्त्यांची दुरवस्था, रखडलेली विकास कामे आणि सार्वजनिक सुविधांशी संबंधित प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली. यावेळी बहुजन समाज पार्टीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये अशोकदादा गायकवाड, पुणे जिल्हा अध्यक्ष प्रवीणजी वाकोडे, पुणे जिल्हा महासचिव संतोष सोनवणे, पुणे जिल्हा प्रभारी दीपक भालेराव, पुणे जिल्हा प्रभारी आशा भोसले, अध्यक्ष पिंपरी चिंचवड महिला आघाडी, तसेच आरती जाधव, अध्यक्ष स्वरागिनी महिला प्रतिष्ठान यांचा समावेश होता. यावेळी बोलताना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, महिला, कामगार, वंचित घटकांचे प्रश्न तसेच पायाभूत सुविधांमधील त्रुटींवर प्रशासनाने गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. या मागण्या केवळ पक्षाच्या नसून जनतेच्या हिताच्या असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. प्रशासनाने निवेदन स्वीकारून संबंधित विषयांवर योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास किंवा वेळेत निर्णय न घेतल्यास बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संतोष सोनोने, पुणे जिल्हा प्रभारी यांनी दिला आहे. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले ते.
मुद्दा आहे. सविनय जय भीम. मी संतोष सोनवणे, पुणे जिल्हा प्रभारी, बहुजन समाज पार्टी. आज आम्ही आशाताई भोसले, बहुजन समाज पार्टी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा आणि मी स्वतः संतोष सोनवणे, बहुजन समाज पार्टी शहर जिल्हा प्रभारी, आम्ही दोघे जिल्हा अधिकारी पुणे जिल्हा आणि PWD office या ठिकाणी जाऊन निवेदन दिले. निवेदन असे की रावेत येथे Election Commission of India Pune district हे ऑफिस प्रस्थापित होत आहे. त्या ऑफिसच्या वॉलवरती म्हणजे भिंतीवरती एक अशा प्रकारचे सुविचार आहे, वॉल ऑफ डेमोक्रॉसी. इथे लिहिलेलं आहे वॉल ऑफ डेमोक्रॉसी. दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी लिहिलेलं आहे हिंदीमध्ये स्वराज्य से सुराज्य तक. त्यानंतर लिहिलेलं आहे We the people of India आणि त्याखाली वॉल ऑफ डेमोक्रॉसीच्या खाली लिहिलेलं आहे, ज्याच्या खाली छायाचित्र आहे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं. आपले महापुरुषांचं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आम्हाला काही अडचण नाही. त्याच्यानंतर आहे स्वराज्य से सुराज्य तक. ही जी भारताची मुद्रा आहे आणि भारताचं जे अशोक चक्र वगैरे आहे आणि भारताचा फ्लॅग आहे, झेंडा, हे याच्याबद्दलही आम्हाला काही अडचण नाही. दुसऱ्या ठिकाणी आहे महात्मा गांधी हे महापुरुषांच्या बद्दलही आम्हाला काही अडचण नाहीये. या दोन्ही महापुरुषांचं स्वातंत्र्यासाठी मोठा लढा आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु स्वराज्य से सुराज्य तक या शब्दावरून आम्हाला असं आठवतंय की आज हे इलेक्शन कमिशन ऑफिस इथे लिहिलंय बघा, Pune District Election Commission of India, Pune District. हे इलेक्शन कमिशन ऑफिस हे बाबासाहेबाच्या संविधानाने चालते. बाबासाहेबांच्या संविधानाने चालणार हे ऑफिस. आज लोकशाहीमध्ये बाबासाहेबाचं खूप मोठं योगदान आहे. हे संविधानाच्या आधारित हे ऑफिस कार्यरत आहे. या ऑफिसच्या भिंतीवरती दोन महापुरुषांचे छायाचित्र रेखाटलेले आहेत. हे छायाचित्र रेखाटण्याचे पाठीमाग दोन ऑफिसेस आहेत, एक कलेक्टर ऑफिस, दुसरं आहे PWD office. Collector office हे निर्देश काढते आणि PWD office हे इम्प्लिमेंट करते. म्हणजे निर्देश काढला कलेक्टर ऑफिसनी आणि त्याला इम्प्लिमेंट केलं PWDनी. त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे ऑफिस आहे आणि याचं जे चित्र आणि याचं आर्किटेक्चर ड्रॉइंग हे मागील 3 वर्षापूर्वी हे फायनल आणि अप्रुव्हल झालेलं आहे. तर आज मी त्याच भागात राहतो, प्रभाग 16 रावेत येथे. त्या त्या ऑफिसच्या समोर माझी बिल्डिंग आहे बेलाजिओ नावाची. बेलाजिओ या बिल्डिंग मध्ये मी फर्स्ट फ्लोअरला राहतो. त्या समोर ते ऑफिस होते. तर ते शिवाजी महाराजाचं जेव्हा हे चित्र रेखाटलं जात होतं तेव्हा मी खूप आनंदी होतो की स्वराज्य लिहिलं, एक्झॅक्ट स्वराज्य हे शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. परंतु त्यानंतर महात्मा फुलेंचं, सॉरी, महात्मा गांधींचा जो चित्र रेखाटलं गेलं त्यावेळेसही मला काही वाटलं नाही की त्यांचंही स्वातंत्र्यामध्ये आणि याच्यामध्ये लोकशाहीमध्ये त्यांचंही योगदान आहे. या दोन्ही महापुरुषांचे स्टॅच्यू टाकल्या गेले. नंतर मी स्वतः माझ्या बिल्डिंग मधून खाली उतरून मी तिथे जाऊन बघत होतो आणि मी कॉन्ट्रॅक्टर कोण आहे बघितलं. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हातून ते जेव्हा ते चित्र हातात घेतलं त्याच्यावरती फक्त हे दोनच महापुरुषांचे छायाचित्र होते. त्याला म्हटलं, बाबा, दोन छायाचित्रावरती थांबणार आहे का? हो म्हणले, हेच फायनल आहे. मग मी कलेक्टरला कलेक्टर ऑफिस गाठलं. कलेक्टर ऑफिस गाठल्यानंतर या कलेक्टर ऑफिसला बघितलं तर खरोखर हे 3 वर्षापूर्वी हेच फक्त त्यांनी अप्रुव्हल केलेलं आहे. तर मी अशा पद्धतीची जी भूमिका घेतली की बहुजन समाज पार्टीच्या पुणे जिल्ह्याच्या वतीने मी त्यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, मी ते निवेदन वाचून दाखवतो. आज या ठिकाणी आमची अशीच मागणी आहे बहुजन समाज पार्टीच्या पुणे जिल्ह्याच्या वतीने आमची अशी कलेक्टरला आणि PWD ला मागणी होती. आज मी निवेदन तयार केलं आणि कलेक्टरकडे जाऊन निवेदन सादर केलं असता त्या निवेदनामध्ये आमची हीच मागणी आहे की दोन्ही महापुरुषांचे तिथं छायाचित्र आहेत, हे आम्हाला त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाही, परंतु तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लोकशाहीमध्ये संविधानावर चालणाऱ्या ऑफिस मध्ये त्या हॉलवरती डॉक्टर बाबासाहेबांचं छायाचित्र असायलाच पाहिजेत, हे आम्ही ठामपणे या निवेदनामध्ये टाकले आहे आणि निवेदन सादर केलं आणि कलेक्टर आणि PWD ने हे निवेदन ऍक्सेप्ट केलेलं आहे.
जर समजा मागणी पूर्ण नाही झाली तर काय मागणी?
जर हा, पण त्यांनी आम्हाला शब्द असा दिला की हे तुम्ही आमच्या लक्षात आणून दिलं त्याबद्दल तुमचं पण धन्यवाद, हे याच्यावर आमचं काम चालू आहे, हे तुम्हाला लवकरच ते 8 ते 10 दिवसात तिथे दिसेल, म्हणजे हे बाबासाहेब तिथं रेखाटलेले दिसतील, याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. जर ते नाही झालं तर बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ते काम थांबवण्यात येईल. आणि त्या ऑफिसच्या बाजूला ज्याप्रमाणे तिथे हे आहे काय गार्डन आहे, त्या गार्डनला आम्ही काही विषयाला घेऊन आम्ही त्याला लॉक लावलं, तसंच त्या ऑफिसच्या
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.